ulhasnagar महानगरपालिका सुपर स्पेशालिटी hospital मोफत उपचार फक्त नावाला. ulhasnagar महानगरपालिका सुपर स्पेशालिटी hospital कॅशलेस याचे उद्घाटन काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री eknath shinde, खासदार डॉक्टर shrikant shinde आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी हे hospital सर्वसामान्य व गोरगरीब जनतेसाठी असणार आहे व इथे कॅश काउंटर नाही, फक्त ॲडमिशन काउंटर आहे, अशी घोषणा उद्घाटनावेळी करण्यात आली होती. परंतु उल्हासनगरमधील उषाकुमारी यादव या पेशंटने 2 मे रोजी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचाराकरिता प्रवेश केला होता. परंतु कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा hospital प्रशासनाने त्यांना 17,488चे बिल वसूल केले आहे. एखाद्या खाजगी रुग्णालयाच्या रेटप्रमाणे महापालिके हॉस्पिटलचे बिल आहे. आपण ऐकूया सविस्तर माहिती पेशंटच्या नातेवाईकांकडून. आपण ऐकून घेऊया प्रमोद यादव यांच्याकडून सविस्तर माहिती.
जी सर, 2 तारीख को 4 बजे जो भाभी को लेकर के एडमिट करने के लिए गए हमारे भाई साहब विनोद यादव, तो उन्होंने कहा कि खांसी आ रही थी, थोड़ा सा ज़्यादा खांसी आने लगी, तो उनको एडमिट कराया वहाँ पे और बोला कि ये एप्लीकेशन दिया, बोला कि राशन कार्ड और ये आधार कार्ड चाहिए जिसमें मोहर थोड़ा कम दिख रहा है, तो एक ये एप्लीकेशन दिया उन्होंने, ये रहा, ये करा करके लेके आओ तो फ्री में आपका इलाज हो जाएगा। फिर उसके बाद हम ये राशन कार्ड का करवा करके लेके आए, ये है, ठीक है। वो होने के बाद वहाँ से राशन कार्ड से फिर अप्रूवल करवाया, ये अप्रूव यहाँ पे लिखा हुआ है, देखिए अप्रूव्ड हुआ है, ये MJPJAY के थ्रू यहाँ पे अप्रूव हुआ है, ये रहा, ठीक है। उसके बाद जब डिस्चार्ज करने का टाइम आया तो यहाँ पे देखिए एक मिस्टेक, हम लोगों ने जो है उनको एडमिट किया था रात को लगभग शाम को शाम 7 बजे, रात को 9 बजे I think, यहाँ पे जो है 9-10 सुबह के टाइम दिया हुआ है एडमिशन टाइम यहाँ पे, ठीक है, ये और जो बिल बनाया है हमारे लिए ये 17,886 रुपये, ठीक है। ये हम लोग तो फ्री समझ के वहाँ पे गए हुए थे, लेकिन ये बिल देख कर के तो हमें लगा कि <laughs>
यांच्याकडून पूर्ण 17,488 रुपयाचं बिल उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी hospital यांनी वसूल केलेलं आहे. प्रथमतः यांनी ॲडमिशन घेतल्यानंतर यांना रॅशन कार्डवरचं करेक्शन करायला सांगितलं, त्यामध्ये यांचे 2 दिवस गेले, तो त्यांना मानसिक त्रास झाला.
वो बोले कि जो है ये इसके अंतर्गत आता ही नहीं है जो बीमारी है, मतलब खांसी जो आजकल किसको खांसी नहीं आती, लेकिन बोल रहे हैं कि उस स्कीम के अंतर्गत ये नहीं आता है।
त्यांच्याकडे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचं कार्डसुद्धा आहे. आज सामान्य नागरिकाला मोफत उपचार घेण्यासाठी शासनाने या योजना काढलेल्या आहेत, तर या योजनांचा फायदा घेण्यासाठी त्याला संधी मिळतच नाही आहे आणि हे सामान्य नागरिक काय करणार? हे जे 17,000चं बिल आहे हे भरून कर्ज काढून जर व्यक्ती बिल भरत असेल तर आज सामान्य नागरिकाचं जगणं खूप मुश्किल होत आहे. तर यावर उल्हासनगर महानगरपालिका काय दखल घेईल हे आपण पाहूयात. hospital प्रशासन व्यक्तीसोबत संपर्क साधले असता योजनेमध्ये बसत असेल तर मोफत उपचार मिळतो असे सांगण्यात आले. स्तंभ वार्ता कॅमेरामॅन राहुलसह कपिल घायवट, ulhasanagar.